माझी आई. माझी आई म्हणजे माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती. ती माझी पहिली गुरु, पहिली मैत्रीण आणि पहिली प्रेरणा आहे. आई म्हणजे प्रेम, त्याग आणि समर्पणाची प्रतिमा. ती आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करते, कोणत्याही अपेक्षेशिवाय आपल्यावर प्रेम करते. आईचा चेहरा बघूनच दिवसाची सुरुवात होते. तिच्या हातच्या अन्नाची चव जगात कुठेही मिळत नाही. लहानपणापासून ती आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करते. ती आपल्याला शिकवते की कसे धैर्याने आणि सचोटीने जगायचे. माझ्या आनंदात ती आनंदी होते आणि दुःखात ती सांत्वन देते. आईचे आपल्यावरचे प्रेम अपार आहे. तिच्या प्रेमाच्या छायेत मी नेहमी सुरक्षित वाटतो. तिच्याशिवाय माझ्या आयुष्याला अर्थ नाही. माझी आई माझ्या जगातली सर्वात महान स्त्री आहे आणि तिच्यावरचे प्रेम शब्दात मांडणे खूप कठीण आहे. माझी आई. माझी आई म्हणजे माझ्या आयुष्याचा आधार. ती माझ्या जीवनातील सर्वात खास व्यक्ती आहे. आई मला खूप प्रेम करते आणि माझी काळजी घेते. तिच्या डोळ्यात नेहमी माझ्यासाठी माया असते. आई मला रोज नवीन गोष्टी शिकवते, माझे घरकाम करते आणि मला शाळेत जाण्यासाठी तयार करते. तिच्या हातच्या अन्नाची चव मला खूप आवडते. ती नेहमी माझ्यासाठी सर्वोत्तम विचार करते. माझ्या प्रत्येक यशात तिचा खूप मोठा हात असतो. माझी आई माझ्यासाठी सर्व काही आहे आणि तिच्याशिवाय माझे आयुष्य अपूर्ण आहे. माझी आई. माझी आई म्हणजे माझ्या आयुष्याची शिल्पकार. ती माझ्या जगातली सर्वात खास आणि जवळची व्यक्ती आहे. आई म्हणजे प्रेम, त्याग आणि समर्पणाचे मूर्तिमंत उदाहरण.
तिच्या प्रेमाची गोडी आणि मायेची सावली मला प्रत्येक क्षणी आधार देते. आईची प्रत्येक सकाळ माझ्यासाठी शुभ असते. ती माझ्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालते, माझ्या शाळेच्या तयारीपासून ते माझ्या आवडीनिवडीपर्यंत. तिच्या हाताच्या अन्नाची चव म्हणजे जगातली सगळ्यात चविष्ट गोष्ट. ती मला नेहमी चांगले आचरण, प्रामाणिकपणा आणि कष्टाची किंमत शिकवते. आईचा त्याग आणि कष्ट अमर्याद आहे. ती माझ्या प्रत्येक यशात आनंद मानते आणि अपयशात धीर देते. तिच्या शब्दांमध्ये अशी एक जादू असते की ती प्रत्येक दुःख हलकं करते. तिचं आयुष्य माझ्यासाठी सतत कष्ट करणे आणि माझ्या सुखासाठी काहीही करणे आहे. माझी आई माझं सर्वस्व आहे. तिच्याशिवाय माझं जीवन अपूर्ण आहे. तीच प्रेम आणि तिची माया हेच माझं खरं धन आहे. तिचं अस्तित्व माझ्या जीवनातलं सगळ्यात मोठं आशीर्वाद आहे. माझी आई. माझी आई म्हणजे माझ्या जीवनातील सर्वात महत्त्वाची आणि आदरणीय व्यक्ती आहे. ती माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर, मायाळू आणि बलिदानी व्यक्ती आहे. तीच प्रेम निस्वार्थ आहे. ती नेहमी माझ्या सुखासाठी जगते आणि माझं दुःख आपल्या मनावर घेते. आईचं जीवन हे त्यागाचं आणि समर्पणाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. ती माझ्यासाठी रात्रंदिवस कष्ट करते. तिच्या हातच्या अन्नाची चव आणि तिच्या मिठीतली ऊब मला खूप आवडते. ती मला नेहमी चांगले संस्कार शिकवते आणि योग्य मार्ग दाखवते. तिचे आशीर्वाद हेच माझं सर्वात मोठं बळ आहे. माझी आई मला नेहमी धीर देऊन पुढे जाण्यासाठी प्रेरित करते. तिच्या सहवासात मला सुरक्षितता आणि आनंद मिळतो. तिचं निस्वार्थ प्रेम आणि कष्ट हे माझ्या अर्थाने जगण्याचं सार आहे. माझी आई माझं सर्वस्व आहे आणि तिच्याशिवाय माझं जीवन अपूर्ण आहे.
माझी आई. माझी आई माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. ती माझ्यासाठी फक्त आई नसून मार्गदर्शक, सख्खी मैत्रीण आणि सगळ्यात मोठा आधार आहे. आईच्या मायेचा स्पर्श, तिचं प्रेमळ हास्य आणि तिची काळजी घेणारी स्वभाव मला खूप आपलंस वाटतं. आई दिवसरात्र कष्ट करून माझं आणि कुटुंबाचं भविष्य घडवते. तिच्या हातच्या स्वयंपाकाची चव जगात कशालाही मिळत नाही. तिच्या शब्दात प्रेम आणि ताजेपणा असतो. आई मला नेहमी चांगलं वागायला शिकवते आणि संकटसमयी धीर देते.